अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अरे कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? निलेश सांबरे साहेब आगे बढ़ो, निलेश सांबरे साहेब आगे बढ़ो.
मतदान राजा जागा हो,
निलेश सांबरे साठी शहापुरात प्रहारची प्रचारात आघाडी. निलेश सांबरे खासदार होणार, नागरिकांच्या येत आहेत प्रतिक्रिया. भिवंडी लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होणार असून या मतदारसंघात तीनही उमेदवार तुल्यबल असून बाजी कोण मारणार याबाबत उत्सुकता लागली आहे. खरी लढत ही निलेश सांबरे विरुद्ध बाल्यामामा म्हात्रे यांच्या विरोधात होत असून कपिल पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकणारा असल्याचे राजकीय जाणकार मत व्यक्त करत आहेत. निलेश सांबरे यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या बच्चूभाऊ कडू यांनी जाहीर पाठिंबा दिल्यापासून शहापूर तालुक्यातील प्रहार पदाधिकारी तालुक्यातील खेड्यापाड्यात जाऊन निलेश सांबरे यांना मतदान करून प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन करत आहेत. शहापूर प्रहारने प्रचारात आघाडी घेतली असून निलेश सांबरे यांना संसदेत पाठवल्याशिवाय शांत बसणार नसल्याचं प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी सांगितलंय. गुरुवारी शेकडो प्रहार पदाधिकाऱ्यांनी जिजाऊ कार्यकर्त्यांसोबत किन्हवली गटात प्रचार फेरी काढली होती. यावेळी अनेक ठिकाणी त्यांचं स्वागत करत निलेश सांबरे खासदार होणारच असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.